इचलकरंजी सराफाला मारहाण करून खंडणी, तिघांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी, दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहरातील एका सराफ व्यापाऱ्यास मारहाण करून खंडणी उकळण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पंकज सुभाष दानवाडे, वय एकोणतीस वर्षे, व्यवसाय सराफ, राहणार नदीवेस रोड, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक चौदा मार्च रोजी रात्री पावणे नऊ वाजता त्यांना इचलकरंजी येथील Dyna Star C N C machine वर्कशॉपजवळील एका ऑफिस वजा खोलीत बोलावण्यात आले. तेथे आरोपी मनोज साळुंके, शहानवाज मुजावर व बाजीराव कुंभार, सर्व राहणार इचलकरंजी, यांनी त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. आरोपींनी फिर्यादींकडे पाच लाख रुपये खंडणीची मागणी केली. भीतीपोटी फिर्यादीने तातडीने पन्नास हजार रुपये दिले. मात्र आरोपी मनोज साळुंके याने उर्वरित रक्कम न दिल्यास अंगलट येईल अशी धमकी दिली. तसेच तू जर पोलिसात गेला तर तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करू, तुझे कुटुंब सुरक्षित राहणार नाही अशी दमदाटी केली. या घटनेनंतर पंकज दानवाडे यांनी हिंमत एकवटून पोलिसात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध खंडणी व जीवे मारण्याची धमकी देण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. M S fifty one news करिता मुबारक शेख.